नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच गट क मुख्य परीक्षा आन्सर की आलेली आहे आणि आता पहिली आन्सर की नंतर सेकंड आन्सर की ऑब्जेक्शन नंतर सेकंड आन्सर की आल्यानंतर तुमचा रिझल्ट लागेल, मेरिट लागेल आणि मेरिट थ्रू तुमचं सिलेक्शन होणार आहे typing skill test. आता typing skill test बाबत दोन प्रश्न आपल्या समोर आहे. कोणते दोन प्रश्न आहे? त्यातला पहिला प्रश्न आहे की पर्याय दिला असेल तर, म्हणजे असे काही उमेदवार आहेत ज्यांना टायपिंग स्किलची गरज नाहीये, ऑलरेडी ऍडमध्ये सांगितलेलं आहे, पण अशा उमेदवारांनी जर पर्याय देऊन ठेवला असेल तर त्यांच्याबाबत काय होणार आहे, याच्या बाबत सेपरेट व्हिडिओ पण माझे बनवलेले आहेत त्यावेळेस, की तुम्ही जर असे प्रवर्ग आहेत जसे की अनाथ, दिव्यांग, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन, हे 6 प्रवर्ग असे आहेत की ह्या 6 संवर्ग यांना गरज नाही टायपिंग स्किलची, तरी सुद्धा त्यांना प्रश्न का विचारण्यात आला होता त्यावेळेस मी सांगितलं होतं. मग त्यावेळेस प्रश्न विचारला आला होता म्हणून काही विद्यार्थ्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हणून देऊन टाकलं होतं. मग अशा विद्यार्थ्यांनी जर पर्याय दिला असेल तर त्या विद्यार्थ्यांची आता स्किल टेस्ट होणार का, हा एक प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे की काही उमेदवारांनी त्यावेळेस बघा ऑप्शन होता म्हणून त्यांनी ऑप्शन दिला, तुमच्याकडे कोणतं सर्टिफिकेट आहे, तुम्ही टाकलंय मराठीचं आहे आणि तुम्हाला कोणत्या भाषेतनं स्किल टेस्ट द्यायची आहे, ऑप्शन होता म्हणून इंग्लिश पण टाकलेलं आहे किंवा व्हाईस वर्सा झालेला आहे. अशा उमेदवारांना स्किल टेस्ट कोणत्या लँग्वेजमध्ये द्यावी लागणार आहे, हा एक प्रश्न सगळ्यांसमोर आहे. ह्या दोन प्रश्नांचं उत्तर किंवा याच्यावरती काय सोल्युशन असेल, काय करायचंय तुम्हाला, हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, सो नीट लक्षात घ्या. जाऊया पहिलं, या विद्यार्थ्यांना typing skill test द्यावी लागणार का? हे सगळे 6 असे संवर्ग आहेत, या 6 संवर्गांना टायपिंग स्किल देण्याची गरज नाही. कोण कोण आहे त्यामध्ये? दिव्यांग, अनाथ, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन, हे त्यांनी आपल्या जाहिरात जी आहे, मुख्य परीक्षेची जी जाहिरात आहे त्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. बघा यामध्ये त्यांनी मेन्शन केले 6 प्रवर्ग, एक आहे दिव्यांग, दुसरा माजी सैनिक, नंतर अनाथ, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे आणि पदवीधर अंशकालीन. 6 जणांना काय दिलं त्यांनी, सगळ्यांच्या शेवट बघा तुम्ही काय दिलंय, 2 काय नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाचा कालावधी आणि 2 संधी अनुज्ञेय आहे. आता यांना संधी 2 आणि 2 वर्ष दिलेले आहे. सपोज ह्या विद्यार्थ्यांनी आता जर टेस्ट दिली तर ही एक त्यांची पहिली संधी कन्सिडर केली जाईल आणि त्यांना परत ऑप्शन असणारच आहे. याचा अर्थ तुम्ही आता नाही दिली तरी चालणार आहे, नंतर तुम्हाला दिली तरी चालणार आहे. हा एक मुद्दा नीट लक्षात घ्या. ह्या 2 वर्षात 2 संधी असणार आहे, आता दिली तरी चालणार आहे, नाही दिली तरी चालणार आहे. नाही दिली तर 2 वर्षात तुम्हाला 2 संधी आहे, त्यापैकी एका संधीमध्ये स्किल टेस्ट तुम्हाला पास व्हायचं आहे. आता पर्याय जर काही दिला असेल, म्हणजे यांना माहिती होतं की मला गरज नाही टायपिंग स्किलची, पण पर्याय विचारला म्हणून त्यांनी उत्तर दिली. अर्थात या उमेदवारांना जर असा ऑप्शन होता, म्हणजे असं त्यांनी सांगितलं होतं डायरेक्ट ऍड मध्ये की यांना टायपिंग स्किलची गरज नाही, तर त्यांना ऑप्शन द्यायला नकोच पाहिजे होता. पण ठीक आहे, दिला असेल, टेक्निकल इश्यू असेल, त्यावेळेस मी याच्यावरती बोललो पण होतो. पण आता त्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, सर आम्हाला काय करावं लागेल, मग टायपिंग टेस्ट द्यावी लागेल का? याबाबत मग एक विद्यार्थी आपला, त्या विद्यार्थ्यांनी एक प्रश्न मला विचारला होता आणि त्या अनुषंगाने मी सांगितलं, जसं की हा एक प्रश्न तुम्हाला विचारला जायचा बघा, तुम्हाला मराठी झाला, इंग्लिश झाला की बोथ झालाय, त्याचं उत्तर तुम्ही दिलं होतं. नंतर काय अपियर कोणत्या लँग्वेजमध्ये व्हायचं हे पण विचारलं. मग एक विद्यार्थी आपला जो त्यांनी प्रश्न विचारला, त्यांनी प्रश्न विचारल्यानंतर मी त्याला सांगितलं होतं किंवा त्यांनी मेसेज केला, कोणाला केला मेसेज, मेल केला, बघा त्यांनी मेल कोणाला केला, त्यांनी मेल केला support-online@mpsc.gov.in. प्रश्न काय त्याचा? प्रश्न होता, आदरणीय सर, मी गट क सेवा मुख्य परीक्षा दिली आहे, मी दिव्यांग प्रवर्गातून लो विजन आहे, मेन्सचा फॉर्म भरताना टायपिंग सर्टिफिकेट अपलोड केले असून टायपिंग माध्यम इंग्रजी निवडले आहे, तर मला टायपिंग टेस्ट द्यावी लागेल का? माझ्या टायपिंग टेस्टसाठी नाव येईल का? कृपया माहिती देण्यात यावी ही विनंती. हा मेल त्याने केला, याचा रिप्लाय आलाय, याचं उत्तर त्यांना आलेलं आहे. उत्तर काय आलेलं आहे? उत्तर आलंय बघा, राहुल म्हणून आहे, त्यांचं नाव आहे Rahul Bhandalkar, assistant section officer ASO मुद्दा 15 महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन यांच्याकडे मेल आलाय. काय आलाय? आयोगाचे क्रमांक SIS 10122 प्रक्रिया क्रमांक 20 2022 31 दिनांक 10 ऑक्टोबर 2023 रोजीच्या प्रसिद्धी पत्रकातील मुद्दा क्रमांक 7 चे कृपया अवलोकन करावे. हा 7 नंबर काय सांगतोय बघूया. बघा, हे प्रसिद्धी पत्रक आहे 10 ऑक्टोबरचा, हा त्याचा नंबर आहे आणि यामध्ये त्यांनी सांगितलं काय, बघा हा नंबर सेम तोच आहे. यात काय सांगितलंय तर त्यात सांगितलं 7 नंबरचा पॉईंट, हा दिव्यांगावरचा प्रश्न होता म्हणून त्यांनी दिव्यांगाबद्दलचा पॉईंट त्यांनी सांगितलाय, जो की तुम्हाला मी ऑलरेडी दाखवलाय. एक प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे, हे प्रसिद्धी पत्रक आलंय बघा आयोगाचं 10 ऑक्टोबरचं. त्यात त्यांनी काय सांगितलंय की दिव्यांग उमेदवारांना लिपिक टंकलेखक पदावर नियुक्ती मिळाल्यास टंकलेखन परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाचा कालावधी 2 संधी अनुज्ञेय असल्यामुळे पात्र दिव्यांग आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवारांना टंकलेखनाची चाचणी अनिवार्य नाही. सेम शासन निर्णय कोणाबाबत आहे? माजी सैनिकांबाबत आहे. सेम शासन निर्णय तुम्हाला कोणाबाबत आहे? अनाथांबाबत आहे. त्यानंतर कोणाला आहे? प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि पदवीधर वंशकालीन सगळ्यांना 2 वर्ष 2 संधी अनुज्ञेय आहेच. सो ही लिस्ट, हे जे परिपत्रक आहे तुम्ही बघू शकता, आपल्या टेलिग्राम चॅनलला पण मी टाकतो. यामध्ये त्यांनी सांगितल्या पद्धतीने जर तुम्ही ऑप्शन दिला असेल, पर्याय दिला जरी असेल, म्हणजे हे जे उमेदवार आहे यांना गरज नाहीये, हे उमेदवार यांना गरज नाही टायपिंग स्किलची, पण त्यांनी जर पर्याय दिला असेल तर ह्या उमेदवारांना टायपिंग स्किल आता जरी दिला असेल तरी टायपिंग स्किल देण्याची गरज नाही, करण्याची गरज नाही. हे लेखी स्वरूपात आहे, मी तुम्हाला ओरली सांगत नाही, हा त्यांचा मेल आहे, हा आलेला मेल आहे. तरी पण तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्हाला मी आता सांगून ठेवतो तुम्हाला काय करायचंय. बघा, प्रश्न जो होता त्यासाठी तुम्हाला हा शंका असेल तर तुम्हाला ह्या नंबरवरती, ह्या मेलवरती तुम्हाला लगेच मेल करायचा आहे. तुम्हाला सगळ्यांना ज्यांना ज्यांना शंका वाटते त्यांनी सगळ्यांनी मेल करा, मेल करा. तुम्हाला 24 तासामध्ये किंवा 48 तासामध्ये याचं उत्तर मिळेल त्यांच्याकडनं. आणि तुम्हाला मिळालं उत्तर सुद्धा मलाही पाठवा, कारण मला जर तुम्ही पाठवलं तर याचा उपयोग इतरांना पण होईल, जो की मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत राहील. मी पण मेल केला, त्याचा पण रिप्लाय ते आज देतीलच कदाचित, तो आला की मी तुम्हाला सांगतो. पण अजून एक दुसरा प्रश्न अनुत्तरित आहे. दुसरा प्रश्न काय आहे? प्रमाणपत्र मराठी आणि पर्याय इंग्लिश काय होणार? म्हणजे माझ्याकडे प्रमाणपत्र मराठी मी एक पर्याय दिला आणि ऑप्शन होता म्हणून मी काय इंग्लिशमध्ये देणार दोन, अशी शंका आहे मुलांना, सर माझं मराठी झालंय प्रमाणपत्र, मराठी टायपिंग झालंय, मग इंग्लिशचं ऑप्शन दिला, काय होईल माझं? किंवा उलट, सर माझं इंग्लिश प्रमाणपत्र आहे, इंग्लिशमध्ये टायपिंग आहे, मराठी दिलं, काय होईल माझं? सो अशा उमेदवारांचा प्रश्न असेल. आता याचं उत्तर मी माझ्याकडे प्रूफ आहे म्हणून मी देत नाही, पण मला असं वाटतंय सगळ्यांनी ह्या दोन्ही प्रश्नासाठी, जो पहिला प्रश्न होता तो पण हा दुसरा प्रश्न, यासाठी तुम्हाला या मेल आयडी वरती मेल करायचा. दोघांनाही तुम्ही मेल करून टाका. याचा रिप्लाय आला की आम्हाला कळवा. माझा नंबर तुम्हाला माहिती आहे 94 20 12 44 44, हा नंबर सेव्ह पण करायचा, स्टेटस पण चेक करायचा. स्टेटसला मी बऱ्याचशा गोष्टी टाकत असतो, व्हॉट्सअपचं स्टेटस. आणि मला याच नंबरवर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो मेलला उत्तर आला तो मेल उत्तर पण मला पाठवून ठेवा.
जेणेकरून त्याचा उपयोग इतरांनाही होईल. ओके, सो ह्या दोन प्रश्नांचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न केला. एकाचा तर 100% दिला, दुसऱ्याचा फक्त अजून मला उत्तर मिळालं म्हणून मी सांगत नाहीये, पण तुम्ही ह्याला मेल करा, याच्या अगेन्स्ट तुम्हाला उत्तर जरूर येईल, नक्की तो उत्तर मलाही पाठवा. जाता जाता परत एकदा सांगतो, इग्नाइट अकॅडमी 2024 साठी गट ब गट क ची पूर्व परीक्षा आणि गट ब गट क ची पूर्व प्लस मुख्य परीक्षा दोन्ही बॅचेस चालू आहे. बघा, पूर्व परीक्षा घेतली तुम्ही फक्त तर ती 4999 प्लस जीएसटी मध्ये आहे आणि दोघी घेतल्या तर 7999 प्लस जीएसटी मध्ये. आताच इग्नाइट अकॅडमीचा ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. बॅच चालू झाली, 9 जानेवारीपासून बॅच चालू झाली, लेक्चर चालू झाले, त्याचप्रमाणे राज्यसेवेची पूर्वची बॅच सुद्धा चालू झाली आहे. अजून काही शंका असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. तुर्तास थांबतो, धन्यवाद.